इमारतीमधील जी काही गटाराची योजना बनवली आहे, घरात आम- आम्ही जसं बिल्डिंगच्या एंट्रन्स पासून आत जाऊ तिथे या लोकांनी गटार बनवले, ते गटाराची योजना ब- बा- बाहेर काढून ती बाहेर बसवण्यात यावी. तसंच सगळ्यात मोठं प्रकरण आमच्या आंबेवाडीतलं हे आहे की आम्ही अठरा वर्ष झालो आहोत आणि आमचं एक मोठं बुद्धविहार, जवळजवळ बाराशे स्क्वेअर फूटचं बुद्धविहार आज हा विकासक कुठे देतोय माहित आहे का? आमच्या दोन बिल्डिंगच्या मध्ये जिथे पंपिंग, त्या दोन बिल्डिंगची पंपिंग यंत्रणा असणार, आजूबाजूला पाण्याची टाकी, त्याच्यावरती आमचं बुद्धविहार म्हणजे हा आमचा भावनिक श्रद्धेचा अपमान नव्हे का? हाच प्रश्न माझा या व्यवस्थेला आहे. मग आमचं जर बा साडेपाचशे लोक आम्ही श्रद्धेने, तर आमचं बुद्धविहार फक्त आमच्या श्रद्धेसाठी नसतं, तर आमच्या मानसिक, शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीची द्वार खोलतात ते बुद्धविहार हे सभागृह असतं. त्याच्यामुळे आमची मागणी आहे की आमचं जे बुद्धविहार तुम्ही देणार आहात ते बुद्धविहार आम्हाला ओपन स्काय आणि आमच्या जमिनीवरच मिळालं पाहिजे, याच आमच्या मागण्या आहेत. Thank you. Jai Bhim.